कथा तुळशी विवाहाची पुरातन काळातील गोष्ट आहे नगरीत महेश नावाचा राजा राज्य करीत होता त्याला बरेच वर्ष मुलबाळ नव्हते त्यासाठी त्याने बरेच नवस केले तेव्हा त्याला नवसानं एक मुलगी झाली तिचे नाव त्यानं मधुरा ठेवले मधुरा हळूहळू मोठी झाली आता ती लग्नायोग्य झाली होती म्हणून राजाने तिची पत्रिका ज्योतिषास दाखवली तेव्हा तिची पत्रिका पाहून ज्योतिषानं सांगितले जो हिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू होईल हे सारं ऐकून राजाला फार दुःख झालं आपली एकुलती एक, एक मुलगी आणि तिच्या नशिबी असं लिहिलेलं आहे यामुळे तो फारच चिंताग्रस्त झाला तेव्हा त्यावरती उपाय म्हणून एका ब्राह्मणाने मधुराला द्वादशाक्षरीला मंत्र सांगितला त्यांनी तिला सांगितले तिने नियमितपणे त्या मंत्राचा जप करावा तुळशीची पूजा व कार्तिक शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा असे व्रत त्यांनी सांगितले मधुरा त्याप्रमाणे करू लागली एकदा एका गंधर्वाने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला माळीनीच्या मदतीने स्त्री वेश घेऊन त्या माळिनीबरोबर तो मधुराकडे आला ती माळीन म्हणाली ही माझी मुलगी आहे फुलांची रचना करण्यात खूप तरबेज आहे तुला देवासाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल आता तो गंधी मधुराकडे दासी म्हणून राहू लागला कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही मधुरावर मोहित झाला होता तो सूर्याची खूप उपासना करायचा सूर्यानं स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितले की तू मधुराचा नात सोडून दे तिच्याशी जो कोणी विवाह करणार तो वीज पडून मृत होईल मुकुंद सूर्याला म्हणाला तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधत्व टाळता येईल मधुरा जर मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वज्र करून मरून जाईन सूर्यानं मधुराच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितलं की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे राजाला हा विवाह मान्य करणे भाग पडले कार्तिकी द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली गंध्याला हे सर्व कळले तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा त्याचवेळी मेघगर्जनांसह हो विजा कडाडल्या मधुरा ही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्यानं तिचा हात धरला त्या क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला तुळशी व्रताच्या प्रभावानं मधुराचे वैधव्य टळले तुलसी व्रत हे एक काम्य व्रत आहे तुलसी विवाह करणे हा या व्रताचाच भाग मानला जातो यानिमित्ताने कर्त्याला कन्यादानाचं पुण्य लाभतं असे मानले जाते बऱ्याचशा कथा विवाहाशी संलग्न आहेत त्यातील आणखी एक कथा मी तुम्हाला आता सांगत आहे एकदा शिवानं आपले तेज समुद्रात टाकले त्याच्या पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस राजा बनला त्याच्या राजधानीचे नाव जालंधर नगरी होते दैत्यराज कालनेमी याची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधर ह्याच्यासोबत झाला होता जालंधर हा महाराक्षस होता आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले पण सागरातून जन्माला आल्यानं माता लक्ष्मीनं त्याला आपला भाऊ म्हणून स्वीकारले तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला भगवान देवाधिदेव शिवाचे रूप धारण करून तो माता पार्वतीच्या जवळ गेला परंतु मातेनं आपल्या योगाच्या सामर्थ्यानं त्याला लगेच ओळखले आणि तेथून अंतर्धान पावली देवी पार्वतीनं क्रोधित होऊन भगवान विष्णूला संपूर्ण कथा सांगितली जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्यानं मारला गेला नाही त्याचा पराभवही झाला नाही म्हणूनच जालंधरचा नाश करायचा असेल तर वृंदाची पतीव्रता धर्म मोडणे अत्यंत आवश्यक होते या कारणास्तव भगवान विष्णू ऋषीच्या वेषात जंगलात पोहोचले जिथे वृंदा एकटीच प्रवास करत होती भगवंतांसोबत दोन मायावी राक्षस होते ज्यांना बघून वृंदा घाबरली ऋषींनी वृंदासमोर क्षणार्थार्थ दोघांचेही वध केले त्यांची शक्ती पाहून वृंदानं कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली शुद्धीवर आल्यावर तिनं आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषीदेवाकडे विनवणी केली भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीनं जालंधरचे मस्तक शरीराला जोडले पण त्याने स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधरचा युद्धात पराभव झाला जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शालिग्राम दगडात बदलले विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती हे पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करून द्या अशी प्रार्थना केली वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते भगवान विष्णू वृंदाला म्हणाले हे वृंदा तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस आता तुळशीच्या रूपानं तू तु सदैव माझ्यासोबत असशील तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस विवाह म्हणून साजरा केला जातो जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद त्यांनी दिला ज्या घरात तुळस असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाहीत मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामाला प्राप्त होतो जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत चा श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो तुळशी विवाह म्हणजे तुळशी पवित्र तुळस वनस्पतींच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठनी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीचे रोप असलेल्या कुंडीची गेरू व चुन्यानं रंगरंगोटी करतात तिला सजवतात त्यावर बोर चिंचा आवळा कृष्णदेव सावळा असे लिहितात बोर चिंच आवळा सीताफळ कांद्याची पात त्यात ठेवतात कुटुंबातील करता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान करतो तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची वा धांड्याची खोपटी ठेवतात पूजेचे षोडोपचार समर्पण करून विष्णूला जाग करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाठ धरून मंगलाक्षके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो कर्त्यानं यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे घराच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतु आहे या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत आहे